नमस्कार, निशा's होम किचन नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत मेथी मूग सॅलड. तर खूप हे उपयुक्त म्हणजे खूप महत्त्वाचं आहे केसांची हेल्थ सुधारण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी. तर बनवायला सुरुवात करूया. मेथी मूग सॅलड बनवण्यासाठी ना मी काय केलं होतं, आदल्या दिवशीच ना सकाळीच मूग भिजत घातले होते आणि ते ना संध्याकाळी काय केलं, असे उपसून घेतले व्यवस्थित, असे राळून राळून धुवून व्यवस्थित घेतले आणि ह्या अशा कॉटनच्या कपड्यामध्ये इथनं भिजत घातले होते. आणि तसेच मेथी पण तसंच केलं होतं मी. तर हे बघा, मेथीला पण इतके छान असे मस्त मोड आलेले होते ना, बघू शकता तुम्ही किती मस्त मोड आलेत ना, एकच नंबर, खूप भारी. आणि इथनं ही खूप पौष्टिक आहे, वजन कमी करण्यासाठी आपल्या डाईटमध्ये त्याचा नेहमी वापर करायला पाहिजे आणि केस वगैरे गळायला भरपूर सारे फायदे येतात त्याच्यामध्ये हे. आणि मूग पण तसंच केलं होतं. तर मूग पण मी काय केलं होतं, असेच बांधून ठेवलेले होते. तर ते मूग पण आहेत ना मी असे सोडून घेतले व्यवस्थित आणि ते बघितले, हे बघा ते दोन्ही पण संध्याकाळीच मी बांधून ठेवलेलं होतं आणि सकाळी जेव्हा सोडून बघितलं ना त्याला इतकं भारी असे मोड आलेले होते ना, एकच नंबर, खूप छान. आणि याचं ना सॅलड जर बनवलं ना एकच नंबर लागतं, खूपच छान लागतं. आणि तुम्ही असं काही नाही की ते ना म्हणजे असं दळून वगैरे जरी घेतलं ना, त्याची पेस्ट करून जरी बनवलं तरी खूपच छान लागतं. पण हे मी ना जरा शिजून नाही घेत, थोडंसं कचरटच मला करायचं होतं. तर काय केलं मी इथं कांदा वगैरे कापून घेतला व्यवस्थित, असं मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते मी इथं आणि ते ना असे मस्त बारीक चॉप करून घेतले. तर कांदे ना आपल्याला हे म्हणजे कंपल्सरी ठेवायचे, कांदे मूग, आपला कांदा मूग आणि ना हे आपलं मेथी आणि त्याच्यामध्ये ना कढीपत्ता, तर हे ना कंपल्सरी ठेवायचे, म्हणजे आपल्या केसांच्या हेल्थसाठी पण खूप गरजेचं आहे आणि इथनं आपल्याला वजन कमी वगैरे करण्यासाठी हे पण खूप फायदेशीर आहे. तर मी काय केलं होतं, कोथिंबीर पण कट करून घेतली होती. हे गाजर आहेत ना, गाजर तुम्ही किसून पण घेऊ शकता, पण एकदम कवळं गाजर घेतलेलं होतं मी, एकदम छोटं गाजर होतं, तर मी असं त्याचे स्लाइड म्हणजे अशा चकल्या चकल्या कापून घेतल्या होत्या बारीक बारीक. आता इथे सगळे मसाले मी काढून घेतले होते, तव्यावरती थोडंसं काहीतरी ड्रॉप भर तेल घालून घेतलं होतं, कारण आपल्याला डाएटचं पण लक्षात ठेवून हे करू राहिलो, म्हणजे आपण केसा केस विथ आपण डाएटसाठी करतो हे सर्व, म्हणजे ना दोन्ही पण फायदे आपल्याला इथं होणार आहे. आता इतके छान मूग हे इतके मस्त झालेले होते ना, त्याला इतके मस्त मोड आलेले होते ना, आणि मेथ्या पण तशाच होत्या. तर मी काय केलं, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं होतं, धुवून घ्यायचे होते आपल्याला. आता धुवून आधी आधीच तर घेतलेले होते, पण ठीक आहे, परत आपल्याला ते धुवून घ्यायचे होते व्यवस्थित. तर मी काय केलं होतं, आधी त्याला फोडणी देण्यासाठी ना इथं आपली मोहरी घातली आणि इथनं जिरे घातले आणि त्याच्यानंतर येत ना याच्यामध्ये तुम्ही हवं तर लगेच कढीपत्ता पण घालू शकता, कांदा पण लगेच घालू शकतो, पण मला येत ना हे शिजवायचं नव्हतं, मला फक्त आधी मेथीच घालायची होती याच्यामध्ये. कारण आहे ना मेथी जर अशी म्हणजे हे करून घेतली ना, अशी फोडणीमध्ये पटकन अशी फ्राय करून घेतली ना तर अजिबात पण कडू लागत नाही, म्हणजे कडू न लागावीत ना त्याच्यासाठी ना ही तेलामध्ये आधीच फ्राय करून घ्यायची. मस्त फ्राय करून झाले काय इथं काय करायचं, गॅस अजिबात पण बारीक करायचं नाही, मोठ्या गॅसवरच आपल्याला ती जी मेथी असते ना ती फ्राय करून घ्यायची. आणि मग मी इथं कांदा घालून घेतला होता नंतर. तर कांदा पण आपल्याला येत ना जास्त शिजवायचा वगैरे नाही, म्हणजे इथं जेवढे पण आपण पदार्थ म्हणजे जेवढे पण आपण इथं वापरणार आहेत ना, जेवढे पण भाजीपाला वगैरे, जेवढे पण आपण इथं गाजर म्हणा, कोथिंबीर म्हणा, कांदा म्हणा, जे पण आपण इथं वापरणार आहे, मूग म्हणा, ते आपल्याला इथं इथं शिजून नाही घ्यायचे, फक्त इथं फ्राय करून घ्यायचे ते आपल्याला. आता कढीपत्ता पण मी वरून घालून घेतला, तो ह्या तेलामध्ये त्याच्याबरोबर छान फ्राय होऊन जातो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. जरी आपण वरून जरी टाकलात ना त्याला त्याची चव तेवढीच राहते त्याच्यामध्ये. तर हे सर्व मी असं व्यवस्थित फ्राय करून घेतलं होतं आणि नंतर हे मूग त्याच्यामध्ये घालून घेतले. हे बघा, जेव्हा मेथी वगैरे छान फ्राय वगैरे झाली, कांदा पण कचरटाचे फक्त त्याच्यामध्ये मिक्स वगैरे करून थोडंसं पाणी जाळून घेतलं आपण त्याच्यामधलं. आणि हे मूग आहेत ना हवे तेवढे आपल्याला घालून घ्यायचे, म्हणजे किती जण खाणार आहेत ना त्याच्यावर डिपेंड असतं. आता मी तीन जणांसाठी आमच्या करून घेत होती, तीन तिघा चौघा जणांसाठी आम्ही, म्हणजे माझ्या दोन मुली, मुलगा आणि मी, आम्ही चौघ जण असं खाणार होतो हे. तर मी छान असं तव्यावरती करून घेतलं होतं.
तर मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, गॅस फुलच करायचं आहे, कारण यातलं पाणी आपल्याला जाळायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी गाजर घालून घेतलं होतं. तर गाजरपर्यंत थोडंसं कसरट जर असतं ना, असं दाताखाली खायला वाव एकच नंबर, इतकं छान लागतात ना, खूपच मस्त. म्हणजे काय होतं माहिती का, हा पोट भरून नाश्ता होऊन जातो. आता इथं मी ना लाल तिखट घालून घेतलं. म्हणजे लाल तिखट हे कोणतं माहिती का, जे आपल्याकडे लाल मिरच्या झालेल्या असतात ना घरामध्ये, ज्या वाळून गेलेल्या असतात, हिरव्या मिरच्या ज्या वाळून गेलेल्या असतात त्या लाल झालेल्या असतात, त्या थोडंसं कुटून घातलं होतं मी त्याच्यामध्ये. थोडीशी धना पावडर घातली होती, थोडंसं काळा मीठ घातलं होतं, हळद घातली होती. आणि बस याच्यामध्ये जास्त असं काय आपल्याला मसाले वगैरे घालायचे नाही. हिंग थोडाफार घातला तर घालायचा, थोडंसं घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर याचा ना हा फ्लेवर इतका छान येतो ना, थोडंसं तिखट, थोडंसं असं चटपट, म्हणजे खूप छान तयार होतं हे. म्हणजे तुम्ही पोळीबरोबर पण खाऊ शकता आणि असंच सलाड आपण खाऊ शकतो. म्हणजे याने ना सकाळचा नाश्ता पण खूप छान होतो आणि पोट पण भरलं जातं याने. आणि जेवढे शरीराला आपले फायदे पाहिजे असतात ना तेवढे फायदे सर्व याच्यामधनं भेटतात. म्हणजे हे आपल्याला शिजवायचं नाही. आता आपण याच्यामध्ये काय केलंय, काळं मीठ पण घातलंय, तर हे जरा हे आपलं मीठ घालताना ना जरा असं जपूनच घालायचंय. तर मी चवीपुरता असं दीड चमच इथं, दीड चमच पण नाही, अर्धा अर्धा चमच म्हणजे तर एक चमच असं मीठ मी याच्यामध्ये घालून घेतलं होतं. आणि छान मिक्स करायचंय आणि तर गॅस फुल करायचं आहे. खाली असं वाटतं आपल्याला लागलं जातंय, पण ते पाणी जळालेलं असतं ते. हे याचं सर्व शिजून का घ्यायचं नाही माहिती का, याच्यामधलं जीवनसत्व जे असतात ना ते आपल्याला याच्यातलं नाहीसं करायचं नाही. ते हे आपल्याला शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. शिजल्यावर नाहीत ना याच्यावर याच्यामधले जे जे प्रोटीन असतं, जे आयरन असतं, जे सगळं काही त्याच्यातलं पोषक असतात ना ते सर्व याच्यामधलं ना म्हणजे जवळजवळ ना ऐंशी ते नव्वद टक्के संपलेलं असतं. त्यापेक्षा आहेत ना थोडंसं कचरटच खायचं आहे आपल्याला. तर मस्त मी कोथिंबीर अशी कापून वगैरे घेतली होती, ती पण याच्यात घालून घेतली. आणि याच्यामध्ये ना जे आपलं लिंबूचं पाणी पिळून घातलं ना, हा एकच नंबर, इतकं छान चटपटीत ना, म्हणजे असं तिखट आंबट अशी वेगळीच भन्नाट चव लागते याचीवाली. तर हे बघा मी इथं करून घेतलं होतं आणि ना काढून घेतलं होतं सर्व. करताना फक्त लक्षात ठेवायचं आहे, गॅस फुलच ठेवायचा आहे, कारण की ना पाणी याचं तयार होतं आणि मग ते ना ओलसर होतं, म्हणून ना आपल्याला हे सुकं बनवायचं आहे, त्यासाठीच ना फुल गॅसवरतीच करून घ्यायचं आहे. आणि इथं बनवून तयार होतं आपलं. आणि परत वरून मी थोडंसं त्याच्यावरती असं लिंबू पिळून घेतलं. बघितलं बघितलं तोंडाला पाणी सुटत, म्हणजे इतकी छान टेस्ट झाली होती ना. आपण आता इथे ना टेस्ट करून बघूया. अप्रतिम, इतकं छान ना बोलायला शब्द नाही. बाय.
असेच नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूयात आपण पुढच्या नेक्स्ट एखाद्या अशा छान व्हिडिओमध्ये, एकदम उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.